नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज khare shankarpali बनवून दाखवणार आहे, तरी तुम्ही मला सबस्क्राईब करा. khare shankarpali बनवण्यासाठी मैदा, ओवा, जिरं, मीठ, तेल एवढं साहित्य घेतलंय.
आता कढई चुलीवर ठेवून घेते.
आपल्याला थोडं पिठात टाकायला तेल गरम करून घ्यायचंय. आता ह्याच्यात अर्ध्या वाटीचा अंदाज तेल टाकते बघा. आपल्याला अर्धा किलो पीठ घेतलंय आपण, तर अर्ध्या वाटी तेल टाकते. आता एवढं आपल्याला गरम करून पिठात टाकायचे, म्हणजे खुसखुशीत होते. आता तेल गरम होऊस तर पिठात हे सगळं सामान टाकून घेते आम्ही. आता ह्या चमच्याने 1.5 चमचा ओवा घेतलाय बघा, आणि ह्या चमच्याने जिरं पण 1.5 चमचा घेतलंय. आता मीठ आपल्याला चवीपुरतं टाकावं लागेल. हे बघा एवढं मीठ टाकते.
तेल तापलंय, आता पिठात तेल घालून घेते.
आता उलताण्याने हलवून घेते. आता ह्याच्या पिठात ह्या पाणी घालून मळून घेते. आता आता मस्त आपण चपात्याला पीठ मळतो तसं मळून घेते पीठ. हो का, कसं चपात्याला कणिक कशी मळतो आपण तसं हो का असं चांगलं मळून घ्यायचं. ह्याला चांगलं मळून घेतलं म्हणजे एक जीव होतो पिठाचा. आता ह्या का हे पीठ आपलं मळून झालं बघा, मऊ झालं पीठ.
आता कढई चुलीवर ठेवून घेते.
तेल तापायला ठेवायचं आपल्याला. आता तेल घालून घेते कढईत.
आता तेल गरम होस तर आता लाटून घेते शंकरपाळ्याचं. आता ह्याला काय आपण लय भिजून दिलेलं नाही, काय नाही पीठ हाय असं मळलं की लगे करायला घेतलेलं आहे. आता ह्या पिठाला लाटताना काय तेल लावायची गरज नाही, पीठ लावायची गरज नाही. आपण आता तेल आधी घातलेलं आहे पिठात, त्याच्यामुळे चिटकत नाही. मस्त असं लाटून घ्यायचं, मध्यम लाटायचं, लय जाड नाही लय पातळ नाही ठेवायचं आता ह्याला. हे काय एवढं जाड लाटलंय, आता कापून घेते. लय जाड नाही लय पातळ नाही, मध्यम लाटलंय बघा. आता तेलाला तावा आलाय, टाकून घेते तेलात शंकरपाळ्या. अच्छा हलवून घ्यायच्या खालवर. आता लय तावा आला तेलाला. आता लाल कलर आलाय, काढून घेते बघा. आता हे चाळण कशासाठी घेतली, तेल जर त्यात आलं तर झाऱ्यात नितळतं, त्याच्यात तेल तर राहतच नाही त्याच्यात, पण जरी आलं तरी नितळतं पातेल्यात, म्हणून पातेल्यात ठेवली चाळण.
आता पहिलं जसं बनवलं तसंच बनवत राहायचं बघा. एक घाणा झाला की लगेच दुसरा लाटून लगेच टाकायचा त्याच्यात. हो का, असं मस्त चौकून लाटून घ्यायचं बघा. चौकून म्हणजे सारखं आलं पाहिजे, जाड पातळ होत नाही. म्हणजे फिरून असं चौकून लाटल्यावर.
आता लाल कलर आलाय, काढून घेते आता.
हे झाले आपले khare shankarpali तयार. कोणाकोणाला आवडले असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या खायला.